नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिंपल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. म्हणजे मसालेदार असे आपण शिंपल्या बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी हे शिंपले घेतले, स्वच्छ दोन ते तीन पाणी धुवून घेतले, जेणेकरून त्यामध्ये काहीतरी माती वगैरे असू शकते म्हणून हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि त्यानंतर हे गरम पाण्यामध्ये आपण उकळून घेणार आहोत. ह्या शिंपल्या आहेत ना मी दोन ते तीन मिनटं मोठ्या शेगडीवर अशा पाण्यामध्ये उकळून घेतल्या. त्यानंतर ह्या सर्व शिंपल्या आहेत बघा ओपन झालेले आहेत. आता हे मी गॅस बंद करते आणि पूर्ण पाणी थंड झाल्यानंतर आपण भेटूया. पाणी आहे हे सर्व थंड झाले आहेत. आता या सर्व शिंपल्या आहेत ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या शिंपल्या आहेत ना आता साफ कशा करायच्या ते तुम्हाला मी दाखवते. तर आपल्याला ह्या शिंपल्याची भाजी करायची आहे, त्याच्यासाठी आपण काय करायचं, हे ओपन झाले असतात हे ओपन करायचं. त्यानंतर ज्यामध्ये हे मांस आहे तुम्ही बघू शकता, म्हणजे गोळासुद्धा म्हणू शकता ह्याच्यात. हा शिंपली आहे ना ही ही एक साईडची आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो आपल्याला शिंपली ही खाली आहे ती आपल्याला फेकून द्यायची आहे. आणि जर का तुम्हाला ह्या दोन्ही शिंपली घ्यायच्या नसतील तर तुम्ही फक्त ह्यामधला गोळा फक्त काढून भाजी बनवू शकता. पण ह्या शिंपल्यामध्ये सुद्धा रस खूप छान असतो आणि शिंपल्या म्हटलं तर भरपूर ह्याच्यामध्ये कॅल्शियम असतं. ज्या लोकांना कॅल्शियम कमी असेल त्यांनी आवर्जून ह्या शिंपल्या खायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर शिंपल्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या शिंपल्या मिळतात, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या शिंपल्यांना नावंसुद्धा म्हणतात. वाड्या म्हणतात, कोणी शिंपल्या म्हणतात, कोणी मोठ्या शिंपल्या, कोणी छोट्या शिंपल्या असं सुद्धा म्हणतात. तर आता हे सर्व मी एक साईडच्या सर्व शिंपल्या आहेत ना मांसाने भरलेल्या आहे, मी काढून घेते. आता हे सर्व शिंपल्या आहेत ना मी साफ करून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि साफ केल्यानंतर मी पुन्हा एक पाणी स्वच्छ हे धुवून घेतलेले आहेत. काय असतं, जेव्हा आपण शिंपल्या साफ करतो ना त्यावेळेस ह्याच्यामध्ये जो आपण गोळा असतो त्या खाली ना थोडीशी वाळू असते, म्हणजे माती वगैरे असते आणि ती पोटात न गेली तर ती चांगली नसते. त्यासाठी आपण हे स्वच्छ पाण्याने पुन्हा एक पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण त्यानंतर आपण काय करायचं आहे, आता आपल्याला मसाला शिंपल्या बनवायच्या, त्यासाठी आपण आता मसाला काय घेतले तो बघूया. त्या अगोदर आपण जे शिंपल्याचं जे पाणी घेतलं आहे हे पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, तर हे पाणी आहे आपल्याला घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. पण हे पाणी घेताना काय करायचं तर आपल्याला थोडंसं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच आपण पाणी घेणार, बाकीचं जे खाली राहिलेलं आहे पातेल्यामध्ये ते आपण फेकून देणार आहोत, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही माती वाळू जे काय असेल ना ते निघून जाईल. आत्ता जे आपण मसाले घेतलेत ना ते ग्रेव्हीसाठी घेतलेत खास, म्हणजे आपल्याला मसाले असे बनवायचे आहेत झणझणीत असे, त्याच्यासाठी मी खास जे वाटण घेतले ते आपण बघूया. तर मी जवळजवळ हे पाव वाटी ओलं नारळ घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे असे कट करून घेतले आहेत. त्यानंतर एक मोठा टॅमॅटो घेतला आहे तो बारीक कट करून घेतला आहे. एक मोठा कांदा घेतला आहे तो बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर गरम मसाले म्हटलं तर एक आहे तेजपत्ता, त्यानंतर एक चमचा धने घेतले, काळी मिरे घेतले दहा, जिरं घेतलेलं आहे एक चमचा, मसाला वेलची घेतली आहे एक, त्यानंतर हिरवी वेलची घेतली आहे एक, दोन लवंग घेतलेले आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चक्री फूल घेतले, पण ते अख्खं घेतलेलं नाही, त्याच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण तळून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं एक तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला गरम मसाले घालायचे आहेत. दालचिनी, काळी मिरे, लवंग, चक्री फूल, वेलची हिरवी आणि मसाला वेलची, एक तेजपत्ता आणि धने आणि जिरं. आता हे साहित्य घातल्यानंतर आपल्याला एखाद मिनटं फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, आलं आणि लसूण, टॅमॅटो आणि नारळ. आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित तेलावर परतवायचे. एक दोन मिनटं मी व्यवस्थित मीडियम शेगडीवर हे मसाले सर्व भाजून घेतले. आता ह्यामध्ये थोडासा घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित पुन्हा परतवून घ्यायचं आहे. हा थोडासा कांदा आहे ना हा लालसर झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायची मिरची पावडर, एक छोटं टेबलस्पून घालायची आहे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एखाद मिनटं हे परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करते आणि हे सर्व वाटण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. सर्व गरम मसाला थंड झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेतलं. जेवढं पाणी लागलं त्याच्यामध्ये थोडंसं घालून असं बारीक असं वाटून घेतलं आहे आणि ह्यामध्ये आपण सर्व जे गरम मसाले घातले होते त्याचा सुवास आणि वाटणाचा खूप सुंदर येतोय. मी जो आपण मसाले भाजले होते ना त्याचाच हा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जवळजवळ एक मोठा पळी तेल घातलेलं आहे आणि ते गरम झालं आहे. आता ह्यामध्ये आपण एक टेबलस्पून हिंग पावडर घालूया आणि जे आपण वाटण केलं होतं ना ते घालूया. सर्व वाटण मी ह्या तेलामध्ये घातलेलं आहे आणि आपण परतवून घेऊया. एक दोन मिनटं व्यवस्थित हे तेलावर वाटण आहे हे परतवून घ्यायचं आहे. शिंपल्याचा हा मसाला आहे ना हा रेडी झाला आहे आणि आपल्याला ना थोडासा असा कलर चेंज होईस तर आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना म्हणजे मच्छी मिळत नाही, बोटीसुद्धा वरती चढतात, समुद्रामध्ये काही जात नाही, त्याच्यामुळे ना भरपूर ह्या सीझनला शिंपल्या मिळतात, कालवं मिळतात. त्यानंतर अशा खाडीच्या मच्छी ज्या असतात ना ती भरपूर मिळते आणि ह्या सीझनला ना अशा भाज्या जर का बनवल्या ना तर खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. आणि हे सीझनच असं आहे खाडीच्या मच्छीचं खास असतं आणि एकदम टेस्टी या पावसाळ्यामध्ये भाज्या लागतात. आता ह्या सर्व ग्रेव्हीला ना तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त असा हा मसाला रेडी झाला आहे. एक दोन मिनटं आपण व्यवस्थित परतवून घेऊया.
अशा खूप छान छान आपल्या मच्छीच्या म्हणजेच वेगवेगळ्या पद्धतीने व्हेज भाज्या, नॉनव्हेजच्या भाज्या अशा वेगवेगळ्या मी व्हिडिओ अपलोड केले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे घरगुती मसाले. ह्याच्यामध्ये मी कुठलेही वेगळे मसाले असे वापरणार नाही आहे. आपण जो घरी मसाला बनवला आहे तोच वापर करणार आहोत. आता ह्यामध्ये आपण घालायचे आहे अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपला वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला हा मी जवळजवळ अडीच चमचे घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालते. ह्या अगोदर आपण मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ घालताना थोडं सांभाळून घालायचं आहे. आता हे सर्व घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. एखाद दोन मिनटं आपण व्यवस्थित असे मसाले आहेत हे परतवून घ्यायचे आहेत. मस्त अशी ग्रेव्ही ही रेडी झाली. मसाला म्हणजे हा खास आपण शिंपल्यासाठी हा मसाला रेडी केला आहे आणि खूप सुंदर झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी आणि जे वाटणाचं पाणी केलं होतं ना तेच मी घालणार आहे. आणि त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. शिंपल्यासाठी मस्त असा मसाला रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये आपण जे शिंपल्याचं पाणी घेतलं होतं म्हणजे आपण जे गाळून घेतलं होतं ते पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. आपण सर्व पाणी घालणार नाही आहे, जेवढं लागेल तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. थोडं पुन्हा घालते. आता ही मसाला हा रेडी झाला आहे, म्हणजे ही ग्रेव्ही आहे ही खूप छान झाली आहे. आता एक दोन मिनटं आपल्याला ही पुन्हा शिजवून घ्यायची आहे. मस्त असा मसाल्याला कलर आलाय आणि खूप सुंदर आलाय. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शिंपल्या आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हा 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 काय मस्त असा शिंपल्याचा रसा म्हटलं तरी चालेल किंवा कालवण म्हटलं तरी सुद्धा चालेल. खूप छान असं रेडी झालंय. आता एक दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ह्यावर शिजवून घेऊया. आता ही प्रोसिजर आहे ना ही आपल्याला मंद आचेवर करायची आहे. आणि ह्यामध्ये जर का तुम्हाला पुन्हा असं वाटलं की पाणी कमी झालं किंवा हा रसा कमी झाला असं वाटलं तर ह्यामध्ये आपल्याला पुन्हा जे शिंपल्याचं पाणी आहे ते आपल्याला घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता हे शिंपल्या आहेत एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर आपण शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाली आहेत आणि मंद आचेवर आपण ह्या शिंपल्या आहेत ह्या सर्व शिजवून घेतलेल्या आहेत आणि मसालेदार असे शिंपले रेडी आहेत. आता ह्यामध्ये ना मी दोन चमचे फक्त कोकम आगळ घालते आणि आपण मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये घालूया आपण कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. खूप मस्त अशी रेडी झाली आहे. ही ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आहे आणि चवीला ना अप्रतिम अशी लागते. तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. मसालेदार शिंपल्या रेडी झाल्यात. आता आपण गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी मसालेदार अशी शिंपल्याची रेसिपी दाखवली. तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही शिंपल्याची भा मसालेदार भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची सर्वात टीप म्हटली ना तर ज्यावेळेस शिंपल्या आपण उकडल्या ना त्यावेळेस ते पाणी राहिलं ते व्यवस्थित गाळून घ्या आणि सेकंड टाईम पुन्हा ते स्वच्छ आपण शिंपल्या साफ केल्यानंतर धुवून घ्या, जेणेकरून त्यामध्ये काही वाळू वगैरे असेल तर त्याचा आपल्याला पोटासाठी त्रास होऊ शकतो. म्हणून सर्वात महत्त्वाची ही टीप आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं tips for life Ashwini Patil हे चॅनल देखील आहे, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत धन्यवाद.